केस गळती, हेअर ग्रोथला प्रमोट करणारा एवढा जबरदस्त असा हर्बल हेअर ऑइलची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही यातून एक व्यवसायाची संधी सुद्धा क्रिएट करू शकता. म्हणजे घर बसल्या तुम्ही स्वतःचा ब्रँड सुद्धा ओपन करू शकता. नाही ब्रँड ओपन करायचा तर स्वतःसाठी आणि स्वतःच्या घरच्यासाठी हे homemade herbal hair oil तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. फार इझी स्टेप मी सांगणार आहे, काय काय घेतलं, कसं घेतलं, तुमच्यासमोर मोजून मापून सगळं मी सांगणार आहे. यामध्ये जे जे इंग्रेडियंट घेतले, माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही तो ते हे सगळे इंग्रेडियंट गुगलवरती टाकून बघा. एवढा जबरदस्त होममेड हेअर ऑइल आज आपण बनवतोय. चला स्टेप बाय स्टेप आज आपण homemade hair oil बघणार आहोत. त्याआधी तुम्ही बघू शकता आपलं हर्बल ऑइल किती जबरदस्त रेडी झालंय. नमस्कार, मी प्राजक्ता घेऊन आली एकदम जबरदस्त असा व्हिडिओ. तर तुम्ही इकडे बघू शकता आपल्याला homemade herbal hair oil बनवण्यासाठी इकडे लागणार आहे ते म्हणजे कढीपत्ता. तर इकडे बघा, मी शहरी भागात राहते तर मला इथे प्रत्येक गोष्ट विकत आणावी लागली. आणि तुम्ही जर आपल्या गावाकडे राहत असाल तर विषयच नाही, अर्ध्याच्या वरती गोष्टी तर तुम्हाला गावात फुकट भेटून जातील. त्यामुळे हे ॲडव्हान्टेज तुम्ही नक्की घ्या आणि हे होममेड ऑइल बनवून तुमचा स्वतः व्यवसाय सुद्धा बनवा. आता मी हे व्यवसायाच्या दृष्टीने नव्हते करत, पण माझा एक व्हिडिओ खूप व्हायरल गेला फेसबुकला आणि त्यामुळे मी फक्त पस्तीस बॉटल बनवल्या आणि तोच व्हिडिओ शूट केलाय. बाकी यामध्ये मला पुन्हा करायचं तर असं काहीच नाहीये. तर चला आपण आता इथे भरपूर अर्ध टोपलं जे आहे कढीपत्ता घेतलाय, काढून घेतलाय. आपल्याला स्वच्छ करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला जास्वंदाची फुलं, पानं, कडुलिंबाची पानं पण लागणार आहे आपल्याला. निलगिरी असेल, निलगिरीची पानं सुद्धा घ्या. मला ते नाही भेटले, ज्या गोष्टी मला नाही भेटल्या त्या मी पावडर फॉर्म मध्ये आयुर्वेदिक मेडिकल शॉपमधून घेतलेल्या आहेत. इकडे मला जास्वंदाची फुलं पण भेटली नाही, पण पानं मी घेतलेली आहेत. तर ही जास्वंदाची फुलं न भेटल्यामुळे मी इकडे त्याची पावडर वापरणार आहे. आणि प्रत्येक जी गोष्ट आपण इकडे अशा पद्धतीने घेतोय, हिरवी वस्तू असेल किंवा जी रॉ आहे ती प्रत्येक गोष्ट आपल्याला स्वच्छ धुवून सुकवून घेणं फार गरजेचं आहे. आणि जर हे तुम्ही होममेड herbal oil बनवत आहात तर तेही गरजेचं आहे की यामध्ये कसं असतं की धूळ खूप बसलेली असते, ती धूळ निघणं खूप गरजेचे आहे. नाहीतर आपण तेल बनवलं तर ह्याच इम्प्युरिटीज असतात आणि हे आपलं जे एवढं मोठं तेल आहे ते खराब करू शकतात, लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे स्वच्छतेची काळजी घ्या. दोन ते तीन दिवस हे हर्बल ऑइल बनवण्यासाठी लागतं. पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे जे रॉ तुम्ही टाकणार आहेत ते पूर्ण धुवून घेणे आणि त्याला एक दिवस द्या ड्राय होण्यासाठी, फॅन खाली ठेवा किंवा थोडंफार दोन ते तीन तास उन्हामध्ये ठेवा, म्हणजे त्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, जेणेकरून तुमचेच पुढचे कष्ट फार इझी जातील. तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे धुवून घेतल्यानंतर मी व्यवस्थित एका चाळणीमध्ये ठेवणार आहे. तर ही मी पहिल्या दिवशी प्रोसेस केलेली आहे. सेम पद्धतीने कडुलिंबाची पानं सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे, ती सुद्धा धुवून घ्यायची आहे. निलगिरी असेल, निलगिरी ते पण घ्या, निलगिरीचं तेल भेटलं तर ते तुम्ही टाकू शकता ॲज पर तुमच्या याच्यानुसार. पण गावाकडे हे सर्रास भेटतं, त्यामुळे गावाचा नक्की फायदा घ्या. आणि हे तेल करत असताना गावाची खरंच मला खूप खूप आठवण आली. चला आता आपल्याला हे व्यवस्थितरित्या सुकवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी निथळण्यासाठी हे ठेवलेलं आहे.
हे एक अर्धा ते एक तास मी असंच ठेवणार आहे आणि नंतर फॅन खाली सुकवून घेणार आहे. आता बाकीचे इंग्रेड इंग्रेडियंट आपण मोजून मापून घेऊयात. तर त्यासाठी इकडे मी हे बाउल ठेवलंय आणि याचं झिरो करून घ्यायचंय मेजरमेंट या पद्धतीने. मी खरं तर सगळं मोजून आणलेलं आहे, पण तुम्हाला गाईड व्हावं व्यवस्थित तर ते मी सांगते आहे. तर एवढ्या पूर्ण इंग्रेडियंटमध्ये तुम्ही वीस ते पंचवीस लिटर होममेड तेल घरी बनवू शकता. पण मी हे फक्त चार लिटर बनवलंय, कारण मला जास्त काही याच्यामध्ये घुसायचं नव्हतं. कारण मला असं वाटतं की पूर्ण लीगल फॉर्मॅलिटी झाल्यानंतर आणि प्रॉपर सगळं झाल्यानंतरच आपण हे करायला पाहिजे म्हणून. तर बघा इकडे मेथी दाणे घ्यायचे आहेत आपल्याला शंभर ग्राम. मेथी दाणे हे रोज तुम्ही रात्री एक चमचाभर किंवा अर्धा चमचाभर भिजून उपाशी पोटी जर एवढा जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल.
तर तुम्हाला खाल्ले.
एक्सटर्नली तुम्ही काहीही अप्लाय केलं आणि इंटरनली जर तुम्ही व्यवस्थित प्रॉपर डाएट घेतला नाही तर तुम्हाला कसलाच रिझल्ट येत नाही, हे पण तेवढंच खरं आहे. त्यामुळे हर्बलच शॅम्पूचा वापर करायचा जेव्हा तुम्ही हे herbal homemade hair oil बनवता तेव्हा. त्यानंतर कलोंजी म्हणजे कांद्याचं बी हे सुद्धा आपल्याला शंभर ग्राम घ्यायचंय. हे तुम्ही पन्नास ग्राम घेऊ शकता जर तुम्ही कांदे घेतले असेल तर. आपण कांदे सुद्धा घेतलेले आहेत, पण तरी सुद्धा आपण कलोंजी सुद्धा घेतले. जवस घ्यायचे आहे शंभर ग्रॅम. जवस हे आपण जेवण झाल्यानंतर सोप खातो, सोपमध्ये काय करायचं, जवस हे थोडं मीठ टाकून भाजून घ्यायचं आणि त्यामध्येच मिक्स करायचं. हार्मोनल इम्बॅलन्स एकदम जबरदस्त पद्धतीने ट्रीट करणारं होममेड असं जर तुम्ही म्हणाल, याला मी औषधीच म्हणेल, एवढं जबरदस्त आहे. बऱ्याच जणांना प्रेग्नेन्सी राहत नाही म्हणून ती जवस खातात आणि एवढा जबरदस्त रिझल्ट येतो याचा. तुम्ही नक्की खा, याचा मास्क तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यानंतर बघा जे आपण ड्रा ड्राय इंग्रेडियंट घेतलेले आहेत ते आपण मापून घेऊयात. आता मला इकडे कडुलिंबाची पानं भेटली नाही, माझ्या सोसायटीमध्ये खूप वरती होते, माझा हात नाही पुरला, तर मी सरळ याची पावडर घेतली आहे. जी ही पावडर मी इथे वापरते ती प्रत्येकी मी पन्नास ग्राम घेतलेली आहे. आणि जे रॉ इंग्रेडियंट आहे, ड्राय इंग्रेडियंट रॉ इंग्रेडियंट आहे ते अगदी तुम्ही मोजून मापून नाही घेतलं तरीही चालेल. आणि जे ड्राय इंग्रेडियंट आहे ते आपण शंभर ग्राम घेतलेले आहेत. तर हे बघा शक बघू शकता तुम्ही. तर ही रोज पावडर आहे. मला रोज मीन्स मी पावडरचाच प्रिफरन्स दिला कारण ते जास्त महागच जात होतं. तर इकडे मला ज्या पावडर भेटल्या मी त्या घेतल्यात. त्यानंतर बघा ही आहे जास्वंदाची पावडर, ही सुद्धा पन्नास ग्राम घेतलेली आहे. यामुळे तुमचे जे रूट्स आहेत केसांचे ते मजबूत होण्यास मदत होते. भृंगराज ही सुद्धा पन्नास ग्राम घेतलेली आहे मी. त्याचबरोबर तुमच्या केसांमध्ये जर dandruff असेल, केस खूप जास्त पांढरे होत असेल अकाली, तर अशा वेळेस हे हर्बल ऑइल एकदम जबरदस्त आहे. या हर्बल ऑइलचा खरं तर कलरच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. त्याची प्रोसेस किती भारी आहे हे सुद्धा सांगते. Curry Leaves आपण ऑलरेडी कढीपत्ता घेतलेला आहे, तरी सुद्धा मी हे कढीपत्त्याचं पावडर नंतर नंतर टाकणार आहे. मला असं वाटलं की बस झाला, पण म्हटलं चला टाकूयात. ब्राह्मी ही सुद्धा, ब्राह्मीची पावडर सुद्धा पन्नास ग्राम मी घेतली आहे.
हे पावडर बनवत असताना ह्या पावडर ज्या आहेत याने तुम्ही हेअर मास्क सुद्धा बनवू शकता, एवढा जबरदस्त पावडर्स हे आहेत. त्यानंतर इकडे अकाली पांढरे केस होतात तर त्यासाठी आपण आवळा घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यावरती सुद्धा कारगर असं होऊन जातं. तर हे सुद्धा तुम्हाला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ड्राय आवळा नसेल भेटला तर ओला रॉ आवळा असतो तो सुद्धा कापून टाकला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला इकडे काही अजून एक्स्ट्रा गोष्टी घ्यायच्या आहेत, तर चला ते सुद्धा चेक करूयात. आणि सगळ्यात मेन इंग्रेडियंट यामधला तो म्हणजे आहे रोजमेरी. रोजमेरी सुद्धा शंभर ग्राम आपल्याला घ्यायचा आहे. रोजमेरी इकडे नंतर पूर्ण तेल झाल्यानंतर हवं तर तुम्ही वरून सुद्धा टाकू शकता, म्हणजे तेलात तर टाकायचंच आहे, पण अजून त्याचा एक्स्ट्रा चांगला येण्यासाठी पूर्ण तेल आपण फिल्टर करून घेतल्यानंतर पुन्हा त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. सो या पद्धतीने रोजमेरी आपल्याला हंड्रेड ग्रा ग्राम्स घ्यायचं आहे. सो I hope मंडळी तुम्हाला मी जे जे सांगितले ते व्यवस्थितरित्या कळेल, किंवा मी हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर दोन बॅचमध्ये मी याचं करून घेते आहे. तर हे जेव्हा मी ऑइल बनवलंय तर मी हे ऑइल पस्तीस बॉटल पर मी दहा विकत सुद्धा आहे. तर त्र्याण्णव बावीस सत्तर एकतीस पन्नास हा माझा नंबर आहे, पण पस्तीसच बॉटल आहेत. तर जोपर्यंत तुमच्याकडे हा व्हिडिओ येतो जर तोपर्यंत गेला असेल तर तुम्हाला भेटणार नाही. पण रिस्पॉन्स खूपच छान आला तर आपण विचार करू. पण यामध्ये मी थोडंसं एकदम चांगल्या क्वालिटी दर्जाचे वापरले असल्यामुळे मी थोडी लॉसमध्ये जाती आहे, त्यामुळे मी हे ना करण्याचंच ठरवलं. कारण यामध्ये जे जर प्रॉफिटमध्ये जायचं असेल तर मग ते मिनरल ऑइल वापरावं जात वापरा वापरलं जातं आणि ते कुठेतरी माझी ऑडियन्स आहे यांच्यामुळेच मी इथपर्यंत आले असं होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं चला मी त्यांच्यासोबत प्रॉपर रेसिपी शेअर करते. सो बघा इकडे सगळं आपण मोजून मापून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मला असं वाटलं की Curry Leaves नको घ्यायला, पण मग नंतर मग मी घेऊन घेतली. सो या पद्धतीने सगळे इंग्रेडियंट्स आपले रेडी झालेले आहेत. आता आपल्याला अजून ॲडिशनल ऑइल्स यामध्ये टाकायचे आहे. तर हे ऑइल कोणकोणते आहे ते सुद्धा सांगते. हे ऑइल्स तुम्ही स्किप केले ना तरीही चालणार आहे. तर वटपारंबीचं ऑइल शंभर एम एल मी घेतली आहे. हेअरफॉल होत असेल तर त्यासाठी हे ऑइल एवढं जबरदस्त आहे की तुम्ही हे हर्बल ऑइल कोणतं नाही वापरलं आणि फक्त हेअरफॉल खूप होतं आणि फक्त हे वटपारंबीचं ऑइल जरी तुम्ही तुमच्या केसांना लावलं ना, इतका जबरदस्त रिझल्ट याचा येतो ना की माइंड ब्लोईंग. त्यामुळे मी हे टाकते आणि मला हे फार एक्सपेन्सिव्ह भेटले हे जे आता मी एक्स्ट्रा ऑइल टाकते, त्यामुळे याची क्वांटिटी मी थोडी कमी घेतली. तुम्ही क्वांटिटी जास्त घेऊ शकता आणि सगळ्यात एंडला हे टाकू शकता, म्हणजे याचं जे काही न्यूट्रिएंट्स व्हॅल्यू आहे ती तशी आणि तशीच राहील. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे castor oil. Yes, castor oil हे आपल्या केसांना दाट बनवण्यात, मजबूत बनवण्यात खूप हेल्प करतं. त्यामुळे आपण इकडे कॅस्टर ऑइल घेतोय पन्नास एम एल. कॅस्टर ऑइल हे खूप थिक असतं, त्यामुळे मी त्याची क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तुम्ही त्याची क्वांटिटी जास्त सुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. कारण आपण या आज यामध्ये मोहरीचं तेल वापरणार आहोत. मोहरीच्या तेलाची पण थोडंसं थिक तेल असतं, त्यामुळेच मी कॅस्टर ऑइल कुठेतरी इकडे कमी केलंय, पन्नास एम एलच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ॲडिशनल यामध्ये तिसरं ऑइल घालायचंय जे इसेन्शियल ऑइल आहे आणि याला म्हणतात जजोबा ऑइल. हे तुम्ही सगळ्यात शेवटी घालायचं आहे तुम्हाला. तर हे मी तिन्ही ऑइल एकदाच मिक्स करून घेते. हे ट्वेंटी फाईव्ह एम एल मी घेतलाय. तुम्हाला जे मी सगळे इंग्रेडियंट दाखवलेत, आयुर्वेदिक मेडिकल शॉप प्रत्येक गावामध्ये असतंय, तर तिथून तुम्हाला हे घ्यायचं आहे. मी तिथूनच घेतलेलं आहे, सगळे भेटतात. आणि तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये नाही भेटले तर ड्राय फॉर्ममध्ये भेटतील, दोनपैकी एका फॉर्ममध्ये भेटतील, ते घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय अलोवेरा. रॉ अलोवेराचाच वापर करायचा आहे, अलोवेरा जेलचा वापर करू नका. स्वच्छ धुवून घ्यायचंय कारण भरपूर घाण असते. आपलं जे काही तेल आहे ते खराब करायला हे खूप कारणीभूत असतं. स्वच्छ धुवून प्रत्येक गोष्ट ड्राय होणं, बऱ्यापैकी ऐंशी टक्के तरी ड्राय होणं खूप महत्वाचं आहे. जर आपण ओलसरच टाकली तर मग ते मॉइश्चर इव्हॅपरेट होण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि आपला गॅस खूप जातो. त्यामुळे ह्या गोष्टी खूप बेसिक आहेत आणि खूप इम्पॉर्टंट सुद्धा आहेत. सो या पद्धतीने मी कट करून घेते आणि तीन ते चार कांदे हे सुद्धा मी कट करून घेतलेत. पण कांद्यामध्ये सुद्धा पांढरा कांदा न वापरता लाल कांदा आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे आपल्या हेअरला चांगली ग्रोथ मिळते. मी कांदा कमी यासाठी घेतलाय, कलोंजी बी म्हणजेच कांद्याचं बी जास्त यासाठी घेतलंय की ऑफिस असतं बऱ्याच जणांना आणि कांदा यामध्ये टाकला तर त्याचा स्मेल येतो, तर तो स्मेल नको यायला म्हणून मी कांदा कमी केला आणि कलोंजी बी म्हणजे कांद्याचं बी जास्त घेतलेला आहे. सो तुम्ही कांदा इकडे जास्त सुद्धा घेऊ शकता. इसेन्शियल ऑइल वापरलं तर मग कुठेतरी आपण त्याचा जो काही फ्रेग्रन्स आहे तो अजून इन्हान्स करू शकतो. पण आप-, मी त्यामध्ये फक्त जजोबा ऑइल वापरलाय. सो हे बघा इकडे हे आपलं हे सगळं ड्राय झालंय आणि याला मी तीन ते चार तास व्यवस्थित पंख्याखाली हे करू दिलं. आणि त्यानंतर, अ, तुमच्याकडे जर लोखंडी भांडं असेल तर वेल अँड गुड, उत्तम, पण माझ्याकडे नव्हतं आणि मी आताच परचेस केलं, तर चला म्हटलं याचा शुभारंभ करूया. दोन लिटर खोबऱ्याचं तेल आणि दोन लिटर मोहरीचं तेल. तुम्ही बघू शकता पॅराशूटचंच तेल मी वापरतेय, त्यामुळे मी थ-, जरा एक्सपेन्सिव्ह साईडला गेले. खुलं मला जरा व्यवस्थित नाही भेटलं आणि त्यामुळे मला हे थोडंसं लॉसमध्ये वाटत आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही तुमच्यासाठी काय पण. तर, अ, इकडे तुम्ही ना जेव्हा बिझनेससाठी करत असाल तर तेव्हा डायरेक्ट पाच लिटर पंधरा लिटरच्या कॅनी घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला जरा स्वस्त पडतं. पण मी इकडे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी आणि तीस ते पस्तीस इनिशियल होतं त्यामुळे आयडिया राहत नाही, सो हे घेतलं आहे. आता बघा, अ, इथे मला दोन लिटर हे तेल चौदाशे रुपयाला पडलेलं आहे आणि खुलं घेतलं तर तुम्हाला थोडंसं, अ, कमी पडेल. आणि यामध्ये तुम्ही पाच लिटर मिनरल ऑइल, अडीच लिटर Coconut Oil आणि अडीच लिटर मोहरीचं तेल असं करून दहा लिटरचा स्टॉक बनवू शकता. पंचवीस लिटरचा बनवायचा असेल तर पंधरा लिटर मिनरल ऑइल घेऊ शकता. पण मिनरल ऑइलची अजून मला एवढी आयडिया नाहीये, त्याचे साईड इफेक्ट्स काय होतात, त्यामुळे मी त्याच्यात घुसलेच नाही. मला जे द्यायचं होतं माझ्या ऑडियन्सला ते चांगलंच द्यायचं होतं, म्हणून मी इकडे मोहरीचं तेल आणि कोकोनट ऑइलच घेतलंय. आता मोहरीचं तेल आणि कोकोनट ऑइल मी सेम प्रपोर्शनला घेतलंय. तुम्ही मोहरीचं तेल हे जास्त आणि Coconut Oil कमी घेऊ शकता किंवा Coconut Oil जास्त, मोहरीचं तेल कमी, किंवा फक्त खोबरेल तेलाचाच वापर किंवा फक्त मोहरीच्याच तेलाचा वापर. पण आता मी सांगेल की मोहरीचं तेल वापरा. त्याचं कारण असं आहे, आता हिवाळा सुरू होणार आहे, खोबरेल तेल घेतलं ते थिजतं, त्यामुळे आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे, मोहरीचं तेल थिजत नाही. त्यामुळे आपण इकडे मोहरीचं तेल आणि खोबरेल तेल हे दोन मिक्स करून हे केलंय. सगळे इंग्रेडियंट टाकायचे. आधी जे पूर्ण आपलं हिरवं आहे, जे रॉ आपण घेतलंय ते टाकायचं आणि त्याच्या पाच ते सात मिनिटानंतर जे ड्राय इंग्रेडियंट आहेत ते टाकायचे आहेत. पुन्हा लक्षात घ्या, आधी सगळे जे रॉ तुम्ही ओलसर जे आहेत, सगळ्या ओलसर पदार्थ जे आहेत ते टाकायचे. पाच ते दहा मिनिटं खळखळून उकळू द्यायचं. त्यानंतर ड्राय वाले टाकायचे आणि ड्राय आणि वेट हे दोन्ही टाकल्यानंतर दहा मिनिटांनी आपल्याला जे पावडर फॉर्म मध्ये आपण घेतले होते ते टाकायचे. आता हे तेल होतंय हे कसं आपल्याला ओळखता येईल, तर ते होण्यासाठी तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हे तेल जेव्हा होत आहे तेव्हा यामध्ये जे तुम्ही सगळ्या ओल्या वस्तू टाकल्या किंवा ओले पदार्थ टाकले, फॉर एक्झाम्पल कांदा टाकला तर तीन ते चार कांदे टाकले, तर हा कांदा जोपर्यंत काळसर होत नाही, यामध्ये जो कढीपत्ता कडुलिंबाची पानं टाकले ते जोपर्यंत कडक होत नाही, मेथी दाणे जोपर्यंत पिवळेचे लाल भडक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचंय. आणि मोठी आच करायची, उकळी काढून घ्यायची आणि नंतर मंद आचेवर दोन ते अडीच तास, एक ते दीड तास असं लागू शकतं. तर कमी क्वांटिटी असलं तर कमी टाइम, जास्त क्वांटिटी असलं तर जास्त टाइम लागेल. सो या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जर्मलचं, पितळचं किंवा स्टीलचं किंवा जर जबरदस्त सगळ्यात ते म्हणजे लोखंडाचं कोणतंही भांडं तुम्ही इकडे घेऊ शकता, पण लोखंडाचं असेल तर वेल अँड गुड. तर इकडे पावडर टाकली आहे, दहा मिनिटांनी आपल्याला सगळं पावडर टाकायच्या आणि मिक्स करायचंय. तर मला हे पाच सॉरी चार लिटर तेल जे आहे ते बनवण्यासाठी ओव्हरऑल मला लागलेलं आहे दोन तास आणि जास्त क्वांटिटी असती तर जास्त वेळ लागला असता. आणि जर तुम्ही यामध्ये टाकलेले सगळे जे ओलसर पदार्थ आहे ते जर तुम्ही व्यवस्थितरित्या शिजू दिले नाही आणि तेल तसंच केलं तर ते तेलाची शेल्फ लाईफ ही फार कमी होते आणि तेल पटकन खराब होतं. सो याची हे करायचंय, जेव्हा तुम्हाला व्यवसायात उतरायचं तर या छोट्या छोट्या गोष्टी फार इम्पॉर्टंट असतात, कारण त्या तुम्हाला बाकींना द्यायचं असतं, त्यांना रिझल्ट येणं फार गरजेचं असतो. त्यामुळे त्यांचा रिझल्ट येईल तेव्हा आपला बिझनेस चालेल. सो या गोष्टींचा फायदा करायचा. स्टार्टिंगला प्रॉफिटकडे जाण्याचं बघायचं नाही, स्टार्टिंगला क्वालिटीज देण्याचा ट्राय करायचं. जेव्हा आपला एकदा जम बसतो तेव्हा क्वालिटी सोबत क्वांटिटी आणि क्वांटिटी सोबत पैसा ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या. तर अर्धा ते एक तास झालेला आहे. सो तुम्ही बघू शकता या पद्धतीने होत आहे बघा. सो असं जेव्हा आपण करतो आहोत ना तर या पद्धतीने असं एकदम कमी क्वांटिटीमध्ये केल्यानंतर काय होतं की हे असं एकदम मंद आचेवरती होऊ द्यायचं आणि जास्त क्वांटिटी असलं तरी सुद्धा मंद ते मीडियम आचेवरच होऊ द्यायचं. आणि जर मीडियम आच ठेवली ना तर मध्ये मध्ये चेक करत राहायचं, म्हणजे खाली हे व्हायला नको म्हणून. आणि अशा पद्धतीने पूर्ण तेलाचा कलर चेंज झालाय, तुम्हाला दिसत असेल. आता दीड ते दोन तास झालेले आहेत. इकडे जी गॅसची आच आहे, फ्लेम आहे, ती टोटल मी इकडे मंद ठेवली आहे, तुम्ही बघू शकता, आणि व्यवस्थितरित्या हे होते. आता मी गॅस बंद करते आणि हे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचंय. गाळण्याचीही हे करायचं नाही, थंड होऊ द्या किंवा ऍटलिस्ट कोमट होऊ द्या, मग फिल्ट्रेशन करा. पण आपल्याला इकडे फिल्ट्रेशन तीनदा करायचंय. त्याचं कारण असं की आपण यामध्ये पावडर फॉर्म मधले इंग्रेडियंट वापरले आहेत, त्यामुळे आपल्याला हे तीनदा फिल्टर करणं आहे आणि त्यासाठी आपल्याला मुस्लिम क्लॉथचीच गरज लागणार आहे. सो तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपलं तेल तयार झालंय. हे तेल थंड होण्यासाठी चार ते पाच तास किंवा एक अर्धा दिवस पूर्ण याला थंड होण्यासाठी लागेल. फॅन खाली ठेवू शकता बाजूला, म्हणजे हे व्यवस्थित थंड होईल. याला तेल झाल्यानंतर खरं तर पूर्ण एक दिवस तेल सेटल व्हायला, सगळं व्हायला लागत असतो. आता जेव्हा तुम्ही इकडे तेल बंद करता, फिल्टर करता, त्यानंतर या स्टेजला तुम्ही इसेन्शियल ऑइल जे आपण घेतलेत किंवा जे तीन ऑइल मिक्स केले ते ऑइल इथे टाकू शकता. पूर्ण अर्धा दिवस हे थंड होऊ दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे ऑइल मस्त थंड झालंय. आता हे आपण फिल्टर करूयात. तर याचा कलर तुम्हाला सांगतोय, रोजमेरी पूर्ण वरती आलेली आहे. तर फिल्टर करण्यासाठी इकडे मी काय केलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. आणि जर तुम्ही रॉ घेतलेला असेल तर मग मुस्लिम क्लॉथची एवढी गरज पडत नाही, तुम्हाला डायरेक्ट ही अशा पद्धतीची जी काही गाळणी आहे त्याचाच वापर केला तर चालतो, पण पावडर यूज केल्यामुळे आपल्याला असं करावं लागतंय. तर दोन ते तीन मुस्लिम क्लॉथ मला इकडे लागलेत. मुस्लिम क्लॉथ नसेल तर एकदम कॉटनचा रुमाल तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. आणि इकडे हे सगळं थंड झाल्यानंतर खरं तर ही प्रोसेस मी करते आहे. तर अशा पद्धतीने चमच्याने हलवलं तर व्यवस्थित हे होतं आणि जी पावडर घेतली ती खाली सेटल डाऊन होते. सो ती करायला थोडंसं हार्ड जातं, पण सगळं काही व्यवस्थित होतं. तर आता बघा हे दोनदा करून घेतलेलं आहे आणि आता हे तिसरी स्टेप आहे. तुम्ही बघू शकता छोट्या पातेल्यात मी पुन्हा करून घेतला आणि हे तिसऱ्यांदा करून घेतली आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला फिल्टर करायचंय आणि यामध्ये जेही पातेले वगैरे यूज केले ते पूर्ण प्रॉपर घासून, उन्हात सुकून आणि बिलकुल त्यामध्ये पाण्याचे एक अंश सुद्धा नसताना हे केलेलं आहे. म्हणजे प्रॉपर सगळं काही आपल्याला करायचंय जेणेकरून हे व्यवस्थितरित्या आपण करू शकतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं हे ऑइल लवकर खराब होणार नाही, त्यामुळे ह्या गोष्टी खूप खूप इम्पॉर्टंट आहे.
आता हे ऑइल
ऑइल फिल्टर करून झाले, तीन ते चार वेळेस फिल्टर केले. आता हे एका एअरटाईट कंटेनर मध्ये भरायचं आणि जर खूप हेअरफॉल होत असेल तर तुम्हाला हे हप्त्यातून तीन ते चार वेळेस वापरायचं आहे आणि हर्बल शॅम्पूचा वापर करायचा आहे, केमिकल शॅम्पूचा वापर करायचा नाही, कारण तीन ते चार वेळेस तेल लावणार तर तीन ते चार वेळेस केस धुवावे सुद्धा लागणार, तर हर्बल शॅम्पू लागेल. आणि व्यवसाय करायचा असेल तर अशा बॉटल्स घ्यायच्या, मेशोवरती मिळतात किंवा इंडिया मार्टवरती सुद्धा तुम्ही इन्क्वायरी जी असेल ती करू शकता, तुम्हाला भेटतं. हंड्रेड एम एल पासून सुरुवात करा, अडीचशे एम एल सुद्धा तुम्ही करू शकता, पण सुरुवात असते ते बेसिक पासून आपण केलेली कधीही चांगली. लेबल छापू शकता, जीएसटी रजिस्ट्रेशन असतं, ट्रेडमार्क असतं, ते केल्यानंतर तुम्ही लेबल छापू शकता. सो या पद्धतीने तुम्हाला प्रॉपर करायचं आहे.
सील पॅक प्रॉपर करायचा आहे आणि अशा पद्धतीने homemade herbal oil तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. सो I hope मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल. मला जे नॉलेज होतं मी ते तुमच्यासोबत शेअर केलंय. मी काहीच लपवलं नाहीये. हे तुम्ही बिनधास्तपणे घरी सुद्धा बनवू शकता. जी रेसिपी बनवली तीच तुमच्या घरी सुद्धा पोहोचणार आहे. आणि जर तुम्ही मला नक्की मेसेज करून बघा, जर अवेलेबल असेल तर मी नक्की पोहोचेल. पण अजून एक गोष्ट, जर तुमच्या सिटीपासून म्हणजे सिटीत असेल तुमचं तरच ते तुमच्यापर्यंत येईल, कारण प्रायव्हेट कुरिअरवाले ते खेड्यागावामध्ये किंवा तुमच्या सिटीपासून जर पन्नास एक किलोमीटर दूर असेल तर पोहोचू देत नाही. माझं पार्सल तसेच झालेले आहे, सो त्यासाठी खरंच खूप सॉरी. आणि इंडिया पोस्टमधून, डाक पोस्टमधून लिक्विड ट्रान्सफर होत नाही म्हणून खरं तर हा खूप प्रॉब्लेम येतोय. चलो बाय.